श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, जो जो प्रश्न युधिष्ठिराला पडला त्या त्या प्रश्नाचं उत्तर देवर्षी नारद देत आहेत. देवर्षी नारदांनी या निमित्ताने धर्मराजाला ज्या काळामध्ये जे मानवधर्माचे, वर्णधर्माचे, स्त्रीधर्माचे योग्य निरूपण आहे ते अतिशय उत्तम पद्धतीने केले. त्यानंतर देवर्षी नारदांनी वानप्रस्थाश्रमाचे नियम सांगितले, ब्रह्मचर्य आश्रमाचे नियम सांगितले. हे सांगितल्यानंतर संन्यास धर्म, यतिधर्माचं निरूपण केलं गेलं. या तीनही आश्रमांमध्ये कशा प्रकारे वागल्या गेलं पाहिजे याचं वर्णन केल्यानंतर हात जोडून युधिष्ठिराने बघितलं, महाराज, शांत समदर्शी महात्म्या संन्याशाला धर्म म्हणून कोणत्याही आश्रमाचं बंधन राहत नाही. आपल्या आश्रमाची चिन्ह त्याने धारण करावीत का करू नये? त्यावेळेला देवर्षी नारद म्हणतात, त्याच्याजवळ आश्रमाचे काही चिन्ह असू दे किंवा नसू दे, परंतु त्यांनी आत्मानुसंधानात मग्न असलं पाहिजे, त्याने अत्यंत विचारशील असलं पाहिजे. ज्यावेळेला तो संन्याशी होतो त्यावेळेला त्याने लोकांमध्ये सामान्यप्रमाणे अगदी किती ज्ञान असलं तरी वेडा किंवा लहान मुलगा असल्याप्रमाणे स्वतःला दाखवावं. स्वतः प्रतिभाशाली असूनही माणसांना असे वाटले पाहिजे की हा सामान्य आहे. देवर्षी नारद म्हणाले, युधिष्ठिरा, याविषयी मी तुला एक इतिहास सांगतो. अजगराप्रमाणे राहणारा मुनी आणि प्रल्हाद यांच्यामधला तो संवाद आहे. भगवंताचा प्रिय भक्त प्रल्हाद एकदा काही मंत्र्यांसह लोकांचे मत जाणण्याच्या इच्छेने लोकांमध्ये फिरत होता. त्यांनी पाहिलं की सह्य पर्वताच्या शिखरावर कावेरी नदीच्या तटावर जमिनीवरच एक मुनी पडून राहिलेले आहेत. त्यांचं अंग धुळीने माखलंय, त्यांचे निर्मळ तेज झाकल्या गेलेले होते.
त्यांचं कर्म, रूप, वाणी आणि वर्ण आश्रमचिन्ह यावरून ते कोणी सिद्ध पुरुष आहेत किंवा नाहीत हे लोकांना समजूच शकत नव्हतं. भगवंताच्या भक्त प्रल्हादाने आपलं मस्तक त्यांच्या चरणावर ठेवून नमस्कार केला आणि विधीपूर्वक त्यांची पूजा करून सत्य जाणून घेण्याच्या इच्छेने त्यांना प्रल्हादाने प्रश्न विचारला, महाराज, उद्योगी आणि भोगी पुरुषांप्रमाणे आपले शरीर धष्टपुष्ट आहे. जगाचा एक नियम मी पाहिलाय की उद्योग करणाऱ्यालाच धन मिळतं. ज्याच्याजवळ धन आहे तोच भोग प्राप्त करून घेऊ शकतो आणि भोगी लोकांचंच शरीर धष्टपुष्ट असतं. याखेरीज पुष्टीचं दुसरं कोणतंही कारण असू शकत नाही. आपण तर काही उद्योग करत नाही असे पडून राहता, म्हणून आपल्याजवळ धन पण नाही, मग आपल्याला भोग कुठून मिळणार? भोगाखेरीज आपलं हे शरीर धष्टपुष्ट कसं काय झालं? हे विप्रवर, हे आम्ही ऐकल्यासारखं असेल तर सांगावं. आपण विद्वान, समर्थ आणि चतुर आहात. आपलं बोलणं अत्यंत अद्भुत आणि प्रिय आहे. असं असतानाही आपण सर्व जग कर्म करीत असलेले पाहून सुद्धा समभावनेने पडून आहात, याचं कारण मला सांगा. देवर्षी नारद म्हणतात, राजा, स इत्थं दैत्यपतीनां परिपुष्टो महामुनिः. जेव्हा प्रल्हादानी असा प्रश्न विचारला तेव्हा त्याच्या अमृतवाणीला भुलून हास्य करीत तो महात्मा म्हणाला, दैत्यराज, सर्वश्रेष्ठ पुरुष तुझा सन्मान करतात. मनुष्यांना कर्मांची प्रवृत्ती आणि निवृत्ती यांपासून काय फळ मिळतं ही गोष्ट तू ज्ञानदृष्टीने जाणतोस. तू करीत असलेल्या अनन्य भक्तीमुळे भगवान नारायण सदैव तुझ्या हृदयात विराजमान आहेत आणि सूर्य जसा अंधकार नष्ट करतो त्याप्रमाणे ते तुझे अज्ञान नष्ट करतात. तरीसुद्धा राजा, मी जसे जाणले आहे त्यानुसार मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं देतो, कारण आत्मशुद्धीची इच्छा असणाऱ्यांनी तुझा सन्मान अवश्य केलाच पाहिजे. राजा, तृष्णया भववाहिन्या योगैः कामैरपूरया. इच्छेनुसार भोग प्राप्त होऊनही तृष्णा कधी पूर्ण होत नाही. भोग प्राप्त होतात पण तृष्णा, तिच्यामुळे जन्ममृत्यूच्या फेऱ्यात फिरावं लागतं. तिने माझ्याकडून अनेक कर्म करवून असंख्य योनीमध्ये मला जन्माला घातलं. माणसाला जन्माला घालणारं कोण असेल तर तृष्णा आहे. भोग मिळत नाही अशातला भाग नाही, मिळतं, पण मिळालेला भोग आपल्याला कधी असं वाटतच नाही की नाही बस आता बस झाला. तृष्णा कायम माणसाची आसक्ती जागीच असते.
राजा, कर्मांमुळे अनेक योनीत भटकत भटकत दैववशात मला ही मनुष्य योनी मिळाली आहे. ही स्वर्ग, मोक्ष, तिर्योग्नी तसंच या मानवदेहाच्या प्राप्तीचं द्वार आहे. संसारातले स्त्री पुरुष सुखाची प्राप्ती आणि दुःखाची निवृत्ती व्हावी यासाठी कर्म करतात. अत्रापि दंपतीनांच सुखायान्यापनुत्तये कर्माणि कुर्वतां दृष्ट्वा निवृत्तोस्मी विपर्ययम. पण त्याच्या उलटच फळ मिळतं हे पाहून मी कर्मांपासून निवृत्त झालो. तुला सांगू का, सुखमस्मात्मनो रूपम सर्वैहोपरतिस्तनुः. सुखच आत्म्याचे स्वरूप आहे. सर्व कर्मांपासून निवृत्ती हेच त्याचं शरीर आहे. तसंच सर्व भोग ही मनोराज्य आहेत असं समजून मी आपले प्रारब्ध भोगीत पडून राहतो. मनुष्य आपले खरे सुख जे आपले स्वरूप त्याला विसरून या खोट्या द्वैताला खरं मानून अत्यंत भयंकर आणि विचित्र अशा जन्ममृत्यूच्या चक्रात भटकत राहतो. अज्ञानी मनुष्य ज्याप्रमाणे पाण्यापासून उत्पन्न झालेल्या गवताने आणि शेवाळाने ते झाकलेले असताना त्याला पाणी न समजता पाण्यासाठी मृगजळाकडे धाव घेतो, त्याप्रमाणे आपल्या आत्म्याखेरीज वेगळ्या वस्तूत सुख आहे असं समजणारा मनुष्य आत्म्याला सोडून विषयांकडे धावत सुटतो. आणि खरंच आहे मंडळी, सुख जिथे आहे तिथे आपण सुख शोधत नाही, नको तिथे सुख शोधतो, त्यामुळे ही अशी दुर्गती होती. आणि बघा ना, खरंच आहे, जिथे सुख आहे ना तिथे शोधलं पाहिजे. अनेक कीर्तनकार एक दृष्टांत आवर्जून सांगतात बघा, की एक म्हातारी गावामध्ये मारुतीच्या मंदिराच्या बाहेर लाईटच्या प्रकाशामध्ये काहीतरी शोधत असते. तिला शोधत असताना पाहून एक मनुष्य थांबतो आणि विचारतो, आजी तू काय शोधतीये? तिने बघितलं, बाबा रे माझी गोधडी शिवायची सुई हरवली आहे. तो मनुष्यही तिला शोधू लागतो. बराच वेळ शोध घेतल्यावर सापडत नाही, म्हणून तो विचारतो, आजी सुई नेमकी कुठे पडली सांग बरं, आपण एवढ्या प्रकाशामध्ये किती वेळचं शोधतोय पण नेमकी कुठे पडली सांग. तिने पाहिलं, बाबा रे झोपडीमध्ये माझी सुई पडली. त्यांनी पाहिलं, मग आजी अगं झोपडीत सुई पडली, तू इथे का शोधती? तिने पाहिलं, अरे बाबा इथे लाईट आहे, इथे प्रकाश आहे, माझ्या झोपडीत तर अंधार आहे ना.
मग तो हसला, तो म्हणला, नाही आजी, अहो जिथे सुई पडली आहे तिथे शोधणं महत्त्वाचं आहे, प्रकाश कुठे याला काही महत्त्व नाही. वस्तू हरवली तिथे शोधणं गरजेचं आहे. सुख जिथे आहे तिथे शोधलं पाहिजे, वाटतं तिथे शोधून काय उपयोग आहे. म्हणून तर सुख कुठे असेल, संतांनी किती छान सांगितलंय, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. विठ्ठलाजवळ सुख आहे. म्हणून तर नामदेवराय सुद्धा म्हणले, सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाई एक वेळ, मग तू अवघाची सुख रूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी, अवघाचे सुख रूप होशी. सुख जिथे आहे तिथे शोधलं पाहिजे. सुख भगवंताजवळ आहे. भगवंत रूप आणि आत्मरूप सुख आहे. म्हणून आपण आपला शोध घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि प्रल्हादा, लोभी आणि इंद्रियांच्या अधीन असणारे धनिक यांना होणारं दुःख तर मी पाहतच आहे. भीतीने त्यांना झोप येत नाही आणि सर्वांवर त्यांचा संशय असतो. जे आपले जीवन आणि धन यांचं लोभी आहेत ते राजा, चोर, शत्रू, स्वजन, पशुपक्षी, याचक, काळ इतकेच काय स्वतःला सुद्धा भीत असतात. कोण भीतं? जे जीवनाचे आणि धनाचे लोभी आहेत. ज्याला कशाचा लोभ नाही ना त्याला कशाची भीती सुद्धा वाटत नाही. म्हणून ज्यामुळे शोक, मोह, क्रोध, राग, भय, परिश्रम हे विकार उत्पन्न होतात, त्या धन आणि जीवनाच्या इच्छांचा शहाण्याने त्याग केला पाहिजे. बघा, अजगर आणि मधमाशी हे या जगात माझे सर्वात मोठे गुरु आहेत. प्रल्हादा, त्यांच्या शिकवणीवरून आम्हाला वैराग्य आणि संतोष याची प्राप्ती झाली आहे. कशा प्रकारे सांगू का? मधमाशी ज्याप्रमाणे मध गोळा करते तसंच लोक मोठ्या कष्टाने धनसंचय करतात, पण दुसराच कोणीतरी त्या धनाच्या मालकाला मारून ते धन हिसकावून घेतो. यावरून सर्व विषय भोगांपासून अलिप्त राहिलं पाहिजे हे मी शिकलो. आणि मी अजगराप्रमाणे निचेष्ट पडून राहतो आणि दैवाने जे काही मिळेल त्यामध्ये संतुष्ट असतो आणि काही मिळाले नाही तरी धैर्य धारण करून असाच पडून राहतो. काही थोडं अन्न खातो तर कधी पुष्कळ, कधी स्वादिष्ट तर कधी बेचव आणि कधी अनेक गुणांनी युक्त तर कधी अजिबात गुण नसलेलं.
कधी मोठ्या प्रेमाने दिलेले अन्न खातो, तर कधी अपमानपूर्वक दिलेले आणि कधी कधी तर आपोआप मिळाल्यावर, कधी दिवसा कधी रात्री, तर कधी एकदा भोजन झाल्यावर सुद्धा पुन्हा भोजन करतो. मी आपल्या प्रारब्धानुसार मिळणाऱ्या भोगांवर संतुष्ट असतो, म्हणून मला रेशमी सुती, हरणाचं कातडं किंवा फाटकं वस्त्र, झाडाची साल किंवा आणखीन काही जे वस्त्र मिळेल ते मी अंगावर घेतो. हे संन्याशासाठी सांगितलं जात आहे. मी कधी जमिनीवर, गवतावर, पानांवर, दगडांवर किंवा राखेच्या ढिगातही पडून राहतो, तर कधी दुसऱ्यांच्या इच्छेनुसार महालातील पलंगावरही गादीवर जाऊन झोपतो. दैत्यराज, कधी स्नान करून शरीराला चंदन लावून सुंदर वस्त्र, फुलांचे हार, अलंकार घालून रथ, हत्ती, घोड्यांवर बसून हिंडतो, तर कधी पिशाच्यासारखा अगदी नग्नपणे हिंडतो. सत्याचे अनुसंधान ठेवणाऱ्या मनुष्याने त्याला जे अनेक प्रकारचे पदार्थ आणि त्यांचे भेदाभेद दिसतात त्यांचे चित्त वृत्तीमध्ये हवन करावे. या पदार्थांसंबंधी वेगवेगळे भ्रम उत्पन्न करणाऱ्या चित्तवृत्तीला मनामध्ये, मनाला सात्विक अहंकारात आणि सात्विक अहंकाराला महत्तत्वामध्ये या मायेत हवन करून टाकावं. अशा प्रकारे हे सर्व भेदाभेद आणि त्यांचे कारण माया हेच आहे असा बुद्धीचा निश्चय करून नंतर मायेला आत्मानुभूतीमध्ये हवन करावं. अशा प्रकारे आत्मसाक्षात्काराद्वारे आत्मस्वरूपात स्थिर होऊन निष्क्रिय आणि विरक्त झालं पाहिजे. माझी ही आत्मकथा अत्यंत गुप्त आणि व्यवहार आणि शास्त्र यांच्या पलीकडची वस्तू आहे. तू भगवंताचा परमभक्त आहेस म्हणून तुला मी हे सगळं सांगितलं. देवर्षी नारद म्हणतात, युधिष्ठिरा, धर्मं पारमहंस्यं वै मुनेः श्रुत्वा सुरेश्वरः पूजयित्वा ततः प्रीत आमंत्र्य प्रययौ गृहम्. मुनींकडून परमहंसाच्या या धर्मांचं श्रवण करून प्रल्हादाने त्यांची पूजा केली आणि त्यांचा निरोप घेऊन मोठ्या प्रसन्नतेने त्याने आपल्या राजधानीकडे प्रयाण केलं. अशा प्रकारे मी तुला संन्यास धर्माचं निरूपण केलं. हे ऐकल्यावर धर्मराज युधिष्ठिराने हात जोडले आणि विचारलं, गृहस्थ एतां पदवीं विधिना येन चांजसा याति देवर्षे ब्रूहि मादृशो गृहमूढधीः. हे देवर्षी, माझ्यासारखा गृहासक्त माणूस सहजपणे कोणत्या साधनाने हे परमपद प्राप्त करू शकेल हे मला सांगा. हे ऐकल्यावरती देवर्षी नारदांनी गृहस्थ धर्माचा आचार सांगितला. कशा प्रकारे उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.